लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत काय म्हटलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे बघा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, तुम्हाला सांगतो मी, बघा देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत तर त्यांनी काय म्हटलेलं आहे लाडकी बहीण योजनेबाबत. तर म्हणाले आहेत की लखपती दिदी ही जी योजना आहे त्यांना 25 लाख दिदींना आम्ही लखपती दिदी करणार आहोत लाडकी बहीण योजनेसंदर्भात. म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी ही योजना तर सक्षमच आहे, परंतु बघा 2026पर्यंत आम्ही 50 लाख दिदींना लखपती करणार आहोत असे ते म्हटलेले होते बघा. तर कार्यक्रमादरम्यान अजून लखपती दिदींसाठी मोठी खुशखबर आहे की ही योजना जी आहे ते आम्ही महिलांना 40,000 रुपये लोनसुद्धा देणार आहोत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी आणि विरोधक जे आहेत ते कोर्टापर्यंत गेले होते की न्यायालयामध्ये गेले होते ते की ही योजना बंद व्हावी, परंतु ही योजना कायम सुरूच राहणार आहे, ही योजना अजून बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेले आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि कोणत्याही बातमीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे बघा पुढे. तर बघा ताईंनो, महिला सक्षमीकरणासाठी योजना बलशाली करणार आहेत. महिला सक्षमीकरण योजना येणाऱ्या काळात अधिक बलशाली करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही हे सांगताना मुख्यमंत्री फडणवीस हे म्हणाले की यांच्या सहकारी संस्था स्थापन करून त्यांना बघा पुढे बघा 1500 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत लवकरात लवकर. महिला सक्षमीकरणासाठी योजना बलशाली करणार. महिला सक्षमीकरण योजना येणाऱ्या काळात अधिक बलशाली करण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना खूप गाजलेली आहे आणि बघा बलशाली करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही हे सांगताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की यांच्या सहकारी संस्था स्थापन करून त्यांना कर्ज पुरवठा केला जाईल व त्या माध्यमातून त्यांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यास मदत केली जाईल. राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लखपती दिदी योजनेअंतर्गत 1 कोटीपर्यंत बघा 1 कोटीपर्यंत महिलांना लखपती दिदी करण्याचे जे म्हणाले आहेत मुख्यमंत्री देवेंद्र. आता यात 25 लाख महिला आम्ही लखपती दिदी झालेले आहेत. अजून 2026 मध्ये पुढे लखपती दिदी करणार आहोत. म्हणजे बघा, तुम्हाला 1500 1500चं जे स्टेटस आहे ते तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा जमा होऊ शकतात 1500 1500 प्रमाणे. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेचे जे स्टेटस आहे तुमचे लाडकी बहीण योजनेचे 1500, तर 1500 तुम्हाला 3000 सुद्धा जमा होऊ शकतात अकाउंटमध्ये, ज्यांना मागच्या महिन्याचा हप्ता आलेला नाही. तसेच पुढे बघा, मे महिन्याचा हप्ता कदाचित लांबणीवर जाऊ शकतो. जून महिन्यात महिलांच्या खात्यात एकत्रितपणे 3000 रुपये येण्याची शक्यता आहे. याआधी मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यापर्यंत महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले आहेत. मात्र या महिन्यात अजूनही पैसे आलेले नाहीत. त्यामुळे अनेक प्रश्न विचारले जात आहेत की लवकरात लवकर महिलांना पैसे कधी जमा होणार आहेत, खात्यात पैसे कधी जमा होणार आहेत. अनेक जे प्रश्न आहेत महिलांकडून विचारले जाते, उपस्थित होत आहेत. मागच्या महिन्यात तर म्हणजे प्रत्येक महिन्याला फिक्स तारीख ठरली पाहिजे असं महिलांकडून विचारणा होत आहे की दोन दोन महिन्यांचे पैसे एकत्र किंवा पैसे लेट होतात किंवा प्रत्येकाला पैसे लागतात. त्यामुळे शासनाने जे पैसे आहेत ते वेळेवर महिलांना दिले पाहिजे असे महिलांकडून मोठ्या प्रमाणावर विचारणार. मला पण वाटतं महिन्याचं फिक्स तारीख पाहिजे. बघा, 15 तारीख किंवा 16 तारखेला फिक्स तारीख झाली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे जमा झाले पाहिजे. अजूनपर्यंत कोणत्याही प्रत्येक महिलेला हप्त्याची वाट बघावी लागते. प्रत्येक महिलांना गरज असते पैशांची, कोणाला कशाची, कोणाला म्हणजे आवश्यक असतात पैसे. आणि सर्व गरीब महिलांसाठी योजना चांगल्या पद्धतीने शासनाने चालू केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जो हप्ता आहे तो वेळेवर पाठवा आणि लवकरात लवकर महिलांना चांगल्या प्रकारे सक्षमीकरणासाठी मदत झालेलीच आहे, परंतु पुढे अजून त्यांना चांगल्या प्रकारे मदत करावी हीच तुम्हाला विनंती आहे. बघा, जी लाडकी बहीण योजना आहे ती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त महिलांना 1500 रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. ही मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ताईंनो जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या ज्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवला नसेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. लाडक्या बहिणींना लवकरात लवकर 1500 रुपये पण जमा होणार आणि मुख्यमंत्री जे नवीन लेटेस्ट अपडेट येत असते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आपल्या चॅनलवर तुम्हाला रोज नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कारण पूर्ण वॉच केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही की जी मध्ये माहिती महत्त्वाची माहिती सांगितली जाते ती तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ अनस्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत चला. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. लवकरच तुम्हाला जे मे महिन्याचे 1500 रुपये आहेत, मे आणि जून महिन्यामध्ये तुम्हाला हे 1500 रुपये, एखादी वेळेस 3000 रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये दोघी महिन्याचे एकत्र येऊ शकतात. तर हप्ता उशीर होण्याचे कारण मी तुम्हाला सांगितले होते मागच्या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे हप्ता लांबणीवर जाऊ नये त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, परंतु लवकरात लवकर तुम्हाला जी योजना आहे ती बंद होणार नाही असे पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. बघा, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.